भाजप आणि शिंदे सेनेच्या गलिच्छ राजकारणाचे प्रदर्शन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजप आणि शिंदेसेना यांच्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी पार्श्वभूमीवर कलगीतुरा रंगलेला दिसत असून एकमेकांच्या उरावर बसून या निवडणुका जिंकण्यासाठी अन्य विरोधी पक्षातील कार्यकर्ते यांना विविध प्रकारची प्रलोभने दाखवून पक्षप्रवेशांचा एकलमी कार्यक्रम सुरू केला आहे व या भूलथापांना आणि प्रलोभनांना काही कार्यकर्ते बळी पडताना दिसत आहेत. यामध्ये उबाठा सेनेची अधिक धास्ती असल्यामुळे भाजप आणि शिंदे सेना उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांना आपल्या गळाला लावताना दिसत आहेत. मात्र आपल्या उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी आपली पक्षनिष्ठा कोणत्याही फायद्यासाठी गहाण टाकू नये. सत्ता येते आणि जाते, तशी जाते आणि येते सुद्धा. हा निसर्गाचा नियम आहे, त्यासाठी थोडा संयम बाळगावा. अतिघाई संकटात नाही हे आपणा सर्वांना माहीतच आहे. आपल्याला कोणतेही गाजर दाखवून आपल्या जाळ्यात ओढतील आणि तुमचा निवडणुकीपुरता वापर करून नंतर तुम्हाला फेकून देतील. त्यावेळी पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये म्हणून उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी एकदा मागे वळून पाहावे. आपल्या माजी खासदार आमदार यांनी आपल्या 10 वर्षांच्या कारकिर्दीत जनतेचा सर्वांगीण विकास प्रत्येकाच्या मनात आणि घरात पोहोचवला आहे. त्यांनी कधी सुडाचे राजकारण न करता सर्वांना समान न्याय देऊन सर्वांसमोर आदर्श निर्माण करून ठेवला आहे. संविधानिक लोकशाहीचा सदैव आदर करून काम केले आहे. याची जाणीव प्रत्येकाने ठेवून माजी खासदार आमदार व उबाठा सेनेच्या पाठीशी ठाम उभे राहणे हीच खरी पक्षनिष्ठा ठरेल, अन्यथा स्वार्थ ठरेल, असे भावनिक आवाहन उबाठा पक्षाचे ज्येष्ठ व निष्ठावंत कार्यकर्ते सुभाष धुरी यांनी केले आहे.
नमस्कार, Janadesh TV चॅनलतर्फे प्रसाद परब. आरवली माडली जिल्हा परिषद मतदारसंघातील उबाठा सेनेचे ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते श्री सुभाष धुरी हे आपलं मनोगत व्यक्त करतात सध्याच्या राजकारणाबद्दल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका जाहीर केल्या त्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वातावरण भाजप आणि शिंदे सेनेने एकदम एकमेकाला शह काटशह देण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील वातावरण ढवळून टाकलेलं आहे. आज ते विरोधी पक्षातील लोकांना भूलथापा देऊन, वेगवेगळे आमिषा देऊन किंवा पैशाची आमिषं दाखवून, विकास कामाची आमिषं दाखवून फोडाफोडीचे या भाजप आणि शिंदे सेनाचे या सत्ताधारी पक्षाकडून जोरदार गलिच्छ राजकारण चालू आहे. आणि याविषयी विरोधी पक्षातील नेते, विरोधी पक्षातील लोकांना विशेषतः या शिंदे सेना आणि भाजपने या जिल्ह्यातील उबाठा गटात शिंदे सेनेची ताकद आजमावली असल्यामुळं ते जास्तीत जास्त उबाठा गटावर यांचा डोळा आहे आणि ते उबाठा गटाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे जशी खोटी आश्वासने, भूलथापा, स्टंटबाजी करून वेगवेगळे आमिषे दाखवून फोडाफोडीचे राजकारण चालू आहे. आणि हे लोकशाहीला घातक असं राजकारण चालू आहे. सध्या देशात किंवा राज्यात जी परिस्थिती चालू आहे, कोणत्या प्रकारचं हे आपण या भारत देशाची लोकशाहीचा जो नावलौकिक होता आणि आज कोणत्या थराला देशातील किंवा राज्यातील राजकारण गेलेलं आहे, यापासून लोकांनी वेळीच सावध व्हावे, हे आमचं स्पष्ट मत आहे. आज विशेषतः मालवण तालुक्यात आणि विशेषतः कणकवली तालुक्यात जोरदार एकमेकाविरुद्ध किंवा सावंतवाडी तालुका म्हणा किंवा संपूर्ण जिल्ह्यातच म्हणा, एकमेकाविरुद्ध जोरदार असं एकमेकाला पाडापाडीचं राजकारण या सत्ताधारी पक्षाचं चालू आहे. आणि यासाठी ते ज्या निष्ठावंत शिवसैनिक आहेत, जे निष्ठावंत विरोधी पक्षाचं काम करत आहेत, त्यांना खोटं आमिष दाखवून त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना आपल्याकडे खेचत आहे. आणि या माझं एक आव्हान आहे की विरोधी पक्षातील जे निष्ठावंत मतदार आहेत म्हणा किंवा उबाठा सेनेचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्या लोकांनी अशा या भूलतापांना किंवा आमिषाला बळी पडू नये आणि बळी पडू नये, कारण ह्या आज ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ते तुम्हाला मोठमोठी आमिषे दाखवतील, मोठमोठे तुम्हाला प्रलोभने देतील आणि ते आपल्या जाळ्यात फसवतील. आज समजा तुम्ही तिकडे गेलात, हे फक्त इलेक्शन झाल्यापुरतं तुमचा वापर करतील, पुनश्च तुम्हाला वाऱ्यावर सोडल्याशिवाय राहणार नाहीत, असं माझं ठाम मत आहे. आणि गेली 40 वर्षे मी राजकारणाचा अनुभव घेतो आहे. यापूर्वी जे देशात राजकारण होतं ते वेगळ्या थराचं होतं आणि आज जे राजकारण चालू आहे ते अगदी वेगळ्या थराने चाललेलं आहे, याची वेळीच दखल घ्यावी असं मला वाटतं.
Bureau report, Janadesh.